तर आता आहे ना इथं चालू आहे पुरणपोळ्यांची तयारी. मम्मीनं सगळं केलंय ना, अशा आता आहे ना भजी काढून राहिली.
मी अजून पोळ्या राहिल्या, भजू लागणार मम्मीला. मी मम्मीला म्हणले मी करते, पण मम्मीला आमच्या हातचं आवडत नाही जास्त करून. पोरींच्या हातचं सगळ्या पोरींना अशीच करते मम्मी. मम्मीला मम्मीच्या हातचा स्वयंपाक जास्त आवडतो, म्हणजे पोळ्या तरी मम्मीला जास्त मम्मीच्या हातच्याच आवडत आहे. आता मग मी माझ्या हातचे भजे आवडत सगळ्यांना, मग मम्मी म्हणते तू भजे कर. बाकी झालंय सगळं स्वयंपाक, सार भात, फक्त पोळ्या आणि भजे राहिले.
सगळं झालेलं आहे का?
सार मस्त किती छान झालंय ना.
हा हा हा
त्याच्यात राईस आहे, भजे, कुरडे तळावला लागल ना, कुरडे त्या बाबड्या.
हा हा. तर अशी ना भजी आणि कुरड्या दोन्ही तळून झाल्या का ना? हा
आता मी नैवेद्य करणार तर याचे नैवेद्य करते ना मस्त.
हा का पोळीचे का? आणि वीरा वीराचा मस्त आवरला, वीराला छान दिसू राहिले आज.
मग देवाला नैवेद्य
वीरा वीराला विचार ना कोणचे कपडे, तिला बार तिचे जरी कपडे घातले ना फक्त बाहेरगावचं नाव सांग.
माझं आवरायचंय. भार्गवचे कपडे घातले ना तिला, तिचेच कपडे घातले फक्त, म्हटलं भार्गवचे कपडे. ती बा बा पण मिस्टरांनी चुकीचाच टी शर्ट घातला, चुकीचाच घातला तुम्ही, तो टाकून दिलेला, म्हणला फाटलाय तो.
ए कोणचे कपडे आहे ग? कोणचे? कोणाचे कपडे? भार्गव
कशी म्हणत होती एवढं बाबा केलेलं पाहिलं.
भा भा म्हणली ना आता पण कोणचे ड्रेसचे?
दुसरा घाल भार्गवचा, हा काढून ठेवा आता.
हे दुसरा घालायचा का भार्गवचा?
पप्पाने फाटलेलाच घातला, पप्पाने बघितलंच नाही तो.
चल चल आपण दुसरा घालू.
जा दुसरा भार्गवचा घाल, सगळे भार्गवचे कपडे घालून सर नवीन घाल आता.
चल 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 आपण नवीन नवीन घालू भार्गवचा. बाय नवीन दिला भार्गवना. चल चल.
मग पण करायला लागल ना नैवेद्य.
हा मसोबाला एक, गाडीला एक, इथं पुरण मस्त असं वाटून झालेलं.
गाडीला नैवेद्य दाखवत्या का?
हा मग गाडीला नेऊन लक्ष्मी ती आपली का हो, गाडीला पण निवत करायचं ना आपल्या गाडीला नव्या. मग लक्ष्मी बाबा तिला निवत करावं लाग, नारळ फोडावं लागन मसोबाला.
हा हा हा.
आणि आता आहे ना संध्याकाळचे किती वाजले असेल रे अशू?
हो.
कंप्लीट साडेपाच वाजले हे बघा.
लक्ष्मी शांती. तिथे विहिरीच्या तिथे एक ठेवायचा.
हा
आज विहिरीच्या तिथं दिवा लावायचा आहे.
तर इथं बैल पुजून झालेले आणि वीरा येऊन मस्त बैलांना ओढ राहिली.
हा, लय भारी फुलले हो खरंच.
वीरा हा बाप्पा पाय बाप्पा वीरा बाप्पा बाप्पा
निवद आणून देते.
लय छान सुगंध
निवद बी ठेवून
बाप्पाला खायला.
येतोय,
म्हणलं, निवद बी ठेवून द्या.
हा
सुगंध अगरबत्ती लय भारी.
काय रे बाप्पू, बाप्पा करायचा? हा कर बाप्पा कर, इथं उभं करा. हा कर बाप्पा करू. अरे इथं सगळे नैवेद्य तयार झालेले. इथं पाच आपण बैल जोडे आणलेले, म्हणजे पाच बैल आहे. पाचच कम राहते, तीन जोड्या पाहिजे ना. नाही ना तसं पाचच पाचच राहते. पाचच का बरं राहते काय माहिती, मला नाही माहिती.
पाचच नाही, पाचच राहते.
पण असं काय राहतं का पाचच का बरं राहते असं काय आहे का शास्त्र माहिती?
काय माहिती, काही शास्त्र पहिल्यापासून पाचच बैल राहत्या. कोई कुठे आहे?
या बाय आजी काय करू राहिली वीरा?
विरा इकडे ना.
वीरा
मला ड्रॉइंग खोलायचं आहे.
ठेवून दे बाप्पा कर.
सर मी दोन मिनिटं.
इकडे थोडी आजीला करू देव पूजा.
आता ये तिकडं मसोबाला आणि विहिरीचे त्याला ठेवू नाही का?
तर अशी ना आता माझ्या गाडीला नैवेद्य दाखवणार आहे माझ्या लक्ष्मीला.
तुळशीला नक्की का?
हो.
दोन्ही तुळशी ना त्या.
बाई पोरगी काय ते दोन गाडी होते पाहिलं ना मी उदा
गाडीला ठेवला खाली का वर? गाडीला फोडला तुम्ही नारळ?
त्याच्यावर ठेव ना, ते आडवं नाही का त्याच्यावर ठेव.
इथं ना
हम्म, खाली ठेव.
नारळ फोडून घे ना गाडीला पण.
हा नारळ फोडून घेतो मी. काय दाखवून आहेस तिकडं?
या दाखवून मग.
तर आता आहे ना इथं म्हसोबाचं मंदिर आहे घरासमोर आहे, सगळ्यांना माहिती आहे आता तीच चाललंय मी नैवेद्य ठेवायला.
हम्म, आम्हाला म्हसोबाला दाखवायलाच लागतं पहिले.
रोज काही सणवार काही सणवार असला तर पहिला म्हसोबाला नैवेद्य ठेवायला.
म्हसोबाला नारळ फोडायचा असतं. म्हणजे म्हसोबा रक्षण करता असतो ना शेतीचा, घराचा.
बांध शेतीचा राहतो बांधावरला देव. म्हसोबा राया फार तू येऊन बसला इकडं बांधाच्या कडाला. कडाला कम नाही आला एखाद्या हा रस्त्याच्या ठेवलं का?
हम्म.
हळदी कुंकू आहे त्याला.
हळदी वाहते ना.
हम्म असं लय हुशार, शिकवल्याचा फायदा झालाय मी.
हा ना.
मग असं हुशार. हे दर्शन बोल काहीतरी.
काय बोलू?
हा काढ हात पुसून.
तुम्हाला तर लय हात माहित हाईट हाईट पुरत ना. मग तेवढे मुंगे काय आहे तुळस?
असं बरं आहे, होऊ दे लवकर प्रगती पथावर.
काय आहे? तर आज आहे ना बैल पोळा आहे आणि नैवेद्य वगैरे सगळं झालं दाखवून आणि आता आम्ही जाणार आहे गावामध्ये.
बरं बांधल्या
गळ्यात
गाठ नाही ना त्याला, घुंगरा माझ्या घुंगरा गळ्यात
घुंगर आहे ना, हे काय हे बाय असे घुंगर काय.
गळ्यात लय छान बांधला. हम्म. सजवले ते
हा
सजवलंय त्यांना.
बैल का.
चल आता मी ना गाडीला नारळ फोडतो आपल्या.
हा आणि मी आवडते डोकं
चला.
हा
बिकं ते.
जास्वंदाची फुलं आणली.
गाडीला नारळ फोडणार.
बर, हे का का फोडतात याचं काय आहे तुम्हाला माहिती?
हम्म
का बरं फोडतात हे माहित आहे का?
माहिती
का बरं?
सांगा तुम्ही.
सांगा ना.
बरं ते तर जाऊ दे, पाचच बैल का राहता पुजायला? मला हे अजून कळालं नाही.
हम्म
पाचच बैल का बरं राहते?
तुम्हाला एक सांग का,
एक जोड्या पाहिजे, दोन जोड, तीन जोड, पण पाचच का राहते?
नाही पाच राहत्या.
कमेंट करून सांगा मित्रांनो, पाच बैल जोड्या का पूजित?
ये पा पापाची परी मग पापा पापा करती. कसं खुश होत कसं.
हे बघ, हे बघ, मी नारळ फोडतो आता. फोडू का? हा
हम्म कसं वीरा
पांडव कसे पाच होते, पाची पांडव कसे पाच होते. आणि तू वाचली वाचली,
वाचलं का माय बाबड्या?
तिला पाणी द्या ना.
वीरा पडता पडताच वाचली आहे ना बाबू. तिला पप्पाकडे यायचंय.
हो फुटला ग नारळ,
हम्म
तो कसा फुटला?
तो आडवा.
जी गाडी धार देईन तुम्हाला.
कधी कधी म्हणते माग बस, कधी कधी
हा, पण कुठं घ्यायचंय ते विचार ना. तिथं ते येड्यावानीच करते.
काय घ्यायचं येऊच नको म्हणती वाटत.
तिला विचार ना कुठं बसायचंय मम्मीला. मम्माला नाही घ्यायचं का?
येऊ दे ना मम्माला, येऊ दे ना आपल्याला जय जय बाप्पा करायला जायचं.
अरे बाप्पा करायला जायचंय.
ती म्हणते येऊच नको येऊ.
चल मम्मा बस पटकन, जय जय बाप्पा करायला जायचं आपल्याला.
बसू दे रे बाबडो, आपलं मम्मा आहे ना.
जय जय बाप्पा करायला जायचं ना.
मम्माला येऊ दे ना बाप्पा करायला.
हा बाप्पा करायला जायचं आपल्याला तिकडे. जय जय बाप्पा, हा जय जय बाप्पा करायला जायचं
अरे ती तसं नाही म्हणत आहे, मम्मामुळे एवढा टाइम होतो रोज तिचं असं डोकं हालत मग. हाय ना वीरा?
माग बसू नको म्हणती, पुढं बसू
आपल्याला.
हा ना, काय कळणाच
जय जय
नको म्हणती.
मला.
बाप्पा करायला जायचं.
तिचं असं म्हणणं आहे मम्मा आली का मला खायलाच देत नाही दुकानात.
अरे मम्मा आहे ना लय, हा लय टाइमपास करती.
दुकान मधलं देत नाही मम्मा. हा हा आई आहे ना, बसली आई.
चॉकलेट चॉकलेट देईन, आईस्क्रीम देईन ना बाबाच्या दुकानात.
मी कॅ मी कॅडबरी दे ना, माझी घे, माझी घे वीरा. ए माझी घे, मी कॅडबरी देईन तुला.
कोण देईन?
दे पप्पा दे मला, चल. ए भामट,
कोणचीच नाही, कोणचीच नाही, कोणची.
आजीला देते का?
पप्पा दे ना मला, मग तुला कॅडबरी देईन ना.
काय मम्माला मम्माला दे.
लयच हुशार आहे. मग
मम्माला दे, मम्माला, घे घे
नाही जाऊ दे, पण मम्माची बरंच घेईन.
नको ग तू, पप्पाचीच बात झाली, पोट भरलं.
मम्मा.
कॅमेरा पुढेच आहे मला अशी करते हा. तसे तर लई चांग हा मुद्दाम करते काय ना बाई, सबस्क्रायबर खुश व्हा म्हणून.
तशी किती पा पटा पटा पप्पी किती
<laughs>
टाली दे टाली. अगं होय टाली दिली.
सगळं कळत तिला. लय हुशार आहे, लय हुशारच लय झालं बाबा,
हुशार खरंच.
हा जाऊ करा ना माझा असं झालंय गोंडूला.
लय हुशार, लय हुशार, लय आनंद. अरे बाप्पा बैल पोळा पाय काय सजवलेला आहे. बैल बैल बघ किती भारी सजवलेला आहे.
बैल पण लय सुंदर आहे ना, नंदी बैल सारखंच.
हा मस्त आहे, तब्येत बिब्येत जबरदस्त आहे त्याची. आई गेली, आई दूध आणायला गेलेली, कळालं?
अगं दूध आणायला गेले बच्चा, तेव्हा आली. हाय की नाही घेऊन?
संपलंय.
ओके.
ते म्हणला आणायला.
ए रा हंबा बघितला का वीरा? हंबा हंबा राहिली बघ. चल मम्मी आणि बाप्पा करून घे. आवर आवर घे बाप्पा करून. धरा येला करू द्या मला.
चल हा, चल. तू कर ना जीजू बाप्पा, कर ना जीजू बाप्पा कर.
कर रे वीरा, डोकं टेकव.
अशा डोकं टेको टेको डोकं टेको टेको डोकं.
हम्म.
शीतल बाई किती हुशार आहे. अगं बाई.
बस बस. तर आता आम्ही बसलो जेवायला आणि वीरा बसली माझ्यामध्ये.
बा
काय खाती वीरा?
जेवण करायला.
हा मांडी घालून बसली ग, लय हुशार. हं? आणि इकडं आशू बसली, इकडं पप्पा.
तिला माहिती पप्पा तर जेवलं पाहिजे आहे ना तिला.
हा, अ किती हुशार
हम्म लय हुशार आहे वीरा, माहिती आहे.
चांगलं असतं पप्पा जेवलेलं.
ग, तुझ्याच जेवत नाही, पप्पातच जाऊन
धर
हम्म.
जेवती.
एक घास, धर एक घास खाऊन पाय. लय ती काय ती का आ. आ.
हम्म.
तर वीरानी ना आता सगळे बैल चरायला सोडले आहे ना वीरा, चरायला सोडले. हा त्यांना चारा घाल बर का, त्यांना चारा घाल, खायला दे ना त्यांना खायला.
भजी नाही आवडले तुला? भजी
आणि इकडं सगळे वरती नैवेद्य टाकून सगळं झालं होतं. आणि आता आहे ना आम्ही जेवण करीत होतो, मग वीराने त्यांना जेवायला सोडलं आहे ना वीरा. त्यांना जीव घाल, जीव घाल, जीव घाल,
हिरवी मिरची टाकायची. हा वा ते काय ग बडीश.
जेवण करायला लाव त्यांना. हा घाल खायला. हा असं असं कर. हा तिकडे बघितलं का असं खायला कसं घाल रे, तोंड त्याच्या भातात बुडवी ती. हा त्याला घाल, दुसऱ्याला, दुसऱ्याला जेव घाल. हा छान छान. अरे बास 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 बास.